Beed citizen live update.
बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या आदेशावरून पोलिसांनी अवैध धंद्यावर कारवाई सुरू केली आहे. बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या टीमने आज सकाळी शहर ठाणे हद्दीतील एका टपरीवर छापा टाकला. त्यांच्याजवळ गुटखा आढळून आल्यानंतर तो गुटखा त्याने कुठून आणला याविषयी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने हा गुटखा मोमीनपुरा भागातून आणल्याचं सांगितलंय. त्यानुसार पोलिसांच्या टीमने मोमीनपुरा भागात जाऊन एका ठिकाणी कारवाई करून 4 ते 5 लाख रुपयांचा गुटख्याचा साठा जप्त केलाय. या कारवाईत तिघांना ताब्यात घेतले आहे. ही कारवाई एपीआय राठोड, सय्यद अशफाक, मनोज परसने, बाळासाहेब शिरसाट, सय्यद शहेनशाह, शेख फारुख यांनी केली. बीड शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवैध धंद्यावर कारवाईला वेग आला आहे. नूतन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पदभार स्वीकारल्यानंतर जिल्हाभरात अवैध धंद्यांवर कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस कारवाई करीत आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी शहर हद्दीत ठिकठिकाणी छापे टाकले आहेत. गुटखा माफियांवर देखील कारवाई केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.